सेनगाव शहरामध्ये रामलल्लाची भव्य मिरवणूक काढण्यात आली असून मिरवणुकीनंतर अयोध्या इथं गेलेल्या कारसेवक यांचा भव्य सत्कार करण्यात आला. गेल्या काही वर्षापूर्वी अयोध्यामध्ये हे कारसेवक गेले असता त्यांनी चांगलीच कामगिरी केली होती, म्हणून श्रीराम प्राणप्रतिष्ठा निमित्तानं या कारसेवकांचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे डायरेक्टर अंकुश तिडके यांच्या घरी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. त्याबरोबरच अयोध्या इथं श्रीराम प्रभू प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त गावामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी महादेव हारण, सेनगाव, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.